नमस्कार. आज चैत्र कृष्ण तृतीया शके एकोणीसशे सदतीस जागतिक आरोग्य दिन सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाणे महापालिकेची सर्वसाधारण सभा पुन्हा गोंधळात तहकूब. चेंबूरमधील बड्या व्यावसायिकाच्या मुलाकडून भरधाव वेगानं गाडी हाकून पंचवीस ते तीस रिक्षांना धडक. आणि कल्याणच्या मुकेश चव्हाणची उपजिल्हाधिकारी पदासाठी निवड. आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे महापालिकेची सर्वसाधारण सभा या ना त्या कायम करण्यात आली. तब्बल एकोणीस सर्वसाधारण सभा तहकूब झाल्यानंतर पुन्हा मागचीच री ओढण्यात आली. पण यावेळी विरोधकांनी महापौर संजय मोरे गैरहजर असल्यानं इतरांना लक्ष्य केलं. माजी महापौर अशोक वैती यांनी या गोंधळावर नियंत्रण मिळवलं. मुंबई महापालिकेच्या जलवाहिनी फुटीवर प्रदीर्घ चर्चा करत विरोधकांनी वेळकाढूपणा केला आणि शेवटच्या पाच मिनिटात अचानक राष्ट्रगीत सुरू केलं. पण सत्ताधाऱ्यांनी राष्ट्रगीताच्या सुरुवातच कोणत्याही चर्चेविना फेब्रुवारी आणि मार्च महिन्यातील विषय पत्रिकेवरील प्रस्ताव मंजूर केले. या सर्वसाधारण सभेत मालमत्ता आणि पाणीपट्टी दरवाढीचा प्रस्ताव मंजुरीसाठी होता, त्यामुळे सर्वसाधारण ठाणेकरांचं याकडे लक्ष होतं. मात्र हे प्रस्ताव तहकूब करण्यात आले आहेत. मुंबई महापालिकेच्या जलवाहिनीच्या फुटीतील बाधितांच्या पुनर्वसनापासून स्थानिक लोकप्रतिनिधी, मुंबई मुंबई आणि ठाणे महापालिकेचे अधिकारी यांच्या संयुक्त बैठका घेण्याचे आदेश पीठासीन अधिकारी असलेल्या अशोक वैती यांनी यावेळी दिले.
ठाणे महापालिकेच्या वर्तकनगर येथील पालिका येत्या आठ दिवसात लेखी उत्तर देण्याचं आश्वासन प्रभारी महापौर अशोक वैती यांनी दिल्यामुळं परीक्षा काळात तिथल्या रहिवाशांची होणारी परवड टळली आहे. ठाणे महापालिकेच्या सेवेतील एकाहत्तर सफाई काम कर्मचारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून वर्तकनगर येथील म्हाडाच्या चौपन्न, पंचावन्न आणि छप्पन्न क्रमांकाच्या इमारतीमध्ये राहत आहेत. याबरोबरच रस्ता रुंदीकरणासाठी आपलं घरकुल देणाऱ्या एकशे एकोणसत्तर विस्थापितांसह दोनशे चाळीस कुटुंब या इमारतीमध्ये वास्तव्य करत आहेत. या रहिवाशांना हक्काचं घर मिळावं म्हणून पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या नगरसेवक पदाच्या काळात एक प्रस्ताव मंजूर केला होता. पण पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप या तत्वावर या इमारतीची पुनर्बांधणी करण्याचा प्रयत्न पालिकेनं सुरू केल्यानं रहिवासी धास्तावले होते. या विरोधात विविध स्तरावर आंदोलनं झाली. गेल्या आठवड्यात पालिकेनं आठ दिवसात घरं खाली करण्याच्या नोटिसा रहिवाशांना बजावल्यानं रहिवासी हादरून गेले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संदीप पाचंगे यांनी या प्रकरणी मंत्रालयाचं दार ठोठावलं. त्यानंतर काँग्रेसच्या संजय घाडीगावकर यांनी थेट मुख्यमंत्र्यांकडे दाद मागितली, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पालिका आयुक्तांना साकडं घातलं. कालच्या सर्वसाधारण सभेत विविध सदस्यांनी याविषयी धारेवर धरल्यानंतर येत्या आठ दिवसात लेखी उत्तर देण्याचं आश्वासन पीठासीन अधिकारी असलेल्या अशोक वैती यांनी दिल्यामुळं सध्या तरी या रहिवाशांना दिलासा मिळाला आहे. उत्तम पोशाखात सराफाच्या पेढीवर हातचलाखी. ठाण्यातील बाजारपेठेत लालचंद ताराचंद श्री श्रीमल ही सोन्याची पेढी आहे. शनिवारी दुपारी त्या जागी हुबेहूब तशीच दिसणारी अंगठी ठेवली, पण पेढीवरील कर्मचाऱ्याला संशय आल्यानं त्याने विचारपूस केली. सुरुवातीला रीमानं ताकास तूर लागू दिला नाही. पेढीचे मालक कमलेश श्रीश्रीमल यांनी क्लोज सर्किट कॅमेऱ्यामध्ये हा प्रकार पाहिल्यानं त्यांना चोरीची खात्री झाली आणि त्यांनी पोलिसांना पाचारण केलं. तरीही तो मी नव्हेच असा पवित्रा रीमानं घेतला होता. अखेर महिला पोलिसांनी तिची अंगझडती घेतली असता अंतर्वस्त्रात लपवलेली अंगठी मिळाली. आता तिला गजाआड करण्यात आले.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
मौसम सारीज आणि मौसम फॅशन होलसेलमध्ये विश्वसनीय नाव. बस्ता आणि ऑफिस वेअरचे dress material, party wear, daily wear, semi stitch, readymade gown आणि कुर्ती. साडीमध्ये शालू, घागरा चोली, bridal sarees, traditional silk sarees, Kanjeevaram, Paithani, designer sarees आणि बस्त्याच्या साड्या फक्त मौसम सारीज आणि मौसम फॅशनमध्येच, तेही होलसेल दरात किरकोळ विक्री. मौसम सारीज, कोर्ट नाका, सीकेपी हॉलजवळ, खारकर आळी, ठाणे. मौसम फॅशन, मौसम सारीजच्या वर, पहिला माळा, ठाणे.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा. Jaipuri jewellery exhibition cum sale, पन्नास टक्क्यांपर्यंत बचत. अमेरिकन डायमंड सेट्स, मंगळसूत्र, fancy bracelet, fancy earring top, radium आणि गोल्ड प्लेटेड बांगड्या आणि अन्य ज्वेलरी फक्त जयपुरी ज्वेलरी एक्झिबिशनमध्ये, अशोका बेसमेंट जवळ, गोखले रोड, नौपाडा, ठाणे पश्चिम.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत. ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत कल्याणचा मुकेश चव्हाण हा भटक्या विमुक्त जाती जमातीतून पहिला आला आहे, तर राज्याच्या यादीमध्ये त्याचा सत्ताविसावा क्रमांक आहे. कल्याणच्या वाडेघर परिसरात राहणाऱ्या मुकेश चव्हाणनं इन्फोसिसमधील अभियंत्याची नोकरी सोडून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेवर भर दिला होता. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळात व्यवस्थापक म्हणूनही तो काम करत होता. मात्र महामंडळात बॉन्ड लिहून द्यायचा असल्यानं त्यानं मुदत मागितली होती. त्याची उपजिल्हाधिकारी पदासाठी निवड झाली आहे. अवघ्या चोवीस वर्षाच्या असलेल्या मुकेश चव्हाणला भारतीय प्रशासकीय सेवेत जायची इच्छा असून आता तो केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेसाठी जोरदार तयारी करत आहे. लक्ष्मी चिरागनगर पोखरण नंबर एक येथील स्थानिक भाजी विक्रेत्यांवर अस्थायी भाजीवाल्यांमुळे उपासमारीची वेळ आली आहे. हा परिसर शहराच्या एका टोकाला आहे. या परिसरात ज्येष्ठ नागरिक नोकरी गमवावी लागल्यामुळे स्वतःचा चरितार्थ चालवण्यासाठी अनेकांनी छोटे छोटे व्यवसाय उभे केले आहेत. या स्थानिक व्यावसायिकांना गाळ्याचे भाडे, वीज बिल, कर अशा विविध खर्चाचा बोजा उचलावा लागतो. कुटुंबाला आधार म्हणून ही मंडळी छोटे मोठे व्यवसाय करत असतात, पण या व्यावसायिकांना बाहेरून येणाऱ्या भाजीवाल्यांच्या गाड्यांमुळे सध्या खूप आर्थिक नुकसान सोसावं लागत आहे. या परिसरात किमान सात ते आठ भाजीवाल्यांच्या गाड्या दिवसभर फिरत असतात. हे भाजीवाले ठोक माल आणून विकत असल्यामुळं आणि इतर कोणताही खर्च नसल्यामुळे स्थानिक भाजीवाल्यांपेक्षा गाडीवरील माल स्वस्त पडतो आणि त्याचा फटका स्थानिक व्यावसायिकांना बसतो. काही गाडीवाले बासमती तांदूळाच्या नावाखाली नकली बासमती तांदूळ पन्नास रुपये प्रति किलो भावानं विकून ग्राहकांची फसवणूक करत असतात. हे नुकसान टाळण्यासाठी आता स्थानिक भाजी विक्रेते एक झाले असून त्यांनी शिवसेनेच्या कामगार विभागाचे उपशहर संघटक संजय कदम यांच्याकडे धाव घेतली आहे. आमदार प्रताप सरनाईक यांनीही या भाजी विक्रेत्यांना पाठिंबा दिला असून लवकरच ही समस्या सोडवण्याचं आश्वासन संजय कदम यांनी दिलं आहे. ठाण्याच्या काही भागाचा पाणीपुरवठा उद्या म्हणजे बुधवारी चोवीस तास बंद राहणार आहे. पाण्याच्या नियोजनासाठी लघु पाटबंधारे विभागानं केलेल्या चौदा टक्के पाणी कपातीनुसार हा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. उद्या म्हणजे बुधवारी सकाळी नऊ वाजल्यापासून गुरुवारी सकाळी नऊ वाजेपर्यंत असा चोवीस तास हा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. यामुळे घोडबंदर, बाळकुम, ढोकाळी, कोलशेत, पवारनगर, खारटन रस्ता, महागिरी आणि साकेत कॉम्प्लेक्स या भागाचा पाणीपुरवठा चोवीस तास बंद राहील. ठाण्यामध्ये काल रात्री एका कारनं जवळपास पंचवीस ते तीस रिक्षांना धडक देण्याची घटना घडली. मुंबईतील चेंबूरमध्ये राहणारा एका बड्या व्यावसायिकाचा मुलगा विनय लांबा हा मैत्रिणीसोबत खरेदीसाठी एका बड्या मॉलमध्ये आला होता. खरेदी झाल्यानंतर पुन्हा घरी जाण्यासाठी म्हणून निघाला. गाडीमध्ये आपल्या मैत्रिणीसोबत खोड्या करणाऱ्या विनय लांबाला पोलिसांनी हटकल्यानं बिथरलेल्या विनय लांबानं भरधाव वेगानं गाडी हाकण्याचा प्रयत्न केला, मात्र रस्ता चुकल्यानं त्यानं आपली गाडी ठाणे रेल्वे स्थानक परिसरात घातली. यावेळी त्याने पंचवीस ते तीस रिक्षांना धडक दिली. तसंच त्याची गाडी अडवणाऱ्या पोलिसांच्या अंगावरही त्यानं गाडी घालण्याचा प्रयत्न केला. या झटापटीमध्ये एक पादचारीही जखमी झाला. बऱ्याच प्रयत्नानंतर अखेर वाहतूक पोलिसांनी विनय लांबाला पकडण्यात यश मिळवलं.